गावकथा देवकथा प्रस्तुत करीत आहे रावणाची एक अज्ञात आणि अंतःकरण हलवणारी कथा. शिवभक्त रावणाचा शेवटचा श्वास. लक्ष द्या. लंकापती रावण रणांगणात रक्ताने माखलेला होता. त्यांचे 10 डोके आता एकामागून एक शत्रूचा बाणांनी चिरडला जात होता. श्रीरामाचा बाण अखेरचा डोक्याला भिडला आणि रावण कोसळला. संपलं सगळं, पण अजून प्राण गेला नव्हता. शेवटच्या क्षणाला रावणाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याचं जीवन डोळ्यासमोर झळत होत फिरत होतं. मी शिवाचा भक्त पण मोहात पडलो. मी विद्वान पण गर्वाने अंध झालो. माझं ज्ञान मला वाचवू शकलं नाही, कारण मी एक गोष्ट विसरलो, विनय. तेवढ्यात लक्ष्मण श्री रामाच्या जवळ आले आणि म्हणाले, जा लक्ष्मणा, शरणागतीने असलेल्या त्या महाज्ञानी रावणाकडून शेवटचा पाठ घेऊन ये. ज्ञान कुठूनही मिळो, ते पवित्रच असते. लक्ष्मण गेला, पण रावण काही बोललाच नाही. राम स्वतः आले आणि मूक रावणाच्या डोक्याजवळ बसले आणि बोल बोल रावणा, तुझं शेवटचं ज्ञान देशाला दे. रावणाच्या डोळ्यात पाणी आलं, आंघोळलं आणि पण तो म्हणाला, हे रामराज्य जिंकणं सोपं आहे, पण स्वतःवर विजय मिळवणं खूप कठीण आहे. जो स्वतःवर नियंत्रण ठेवतो तोच खरा राजा. मी लंकेचा राजा होतो, पण मनाचा नाही. त्यातून माझा विनाश झाला. रावणाचा प्राण निघाला. शिवाचा भक्त, ब्राह्मणांचा ज्ञानी आणि स्वाभिमानाचा कैदी रावण इतिहासात गेला, पण शिकवण देऊन. कधीही आपल्या ज्ञानाचा, शक्तीचा किंवा स्थापीचा गर्व करू नका. अहंकार जिंकल्यास तुम्ही जग जिंकू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.